नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरी मराठी विषयाचे आठवी कविता ते अमर हुतात्मे झाले स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ या कवितेत अमर हुतात्मे कोणाला म्हटले आहे? उत्तर, देशासाठी बलिदान केलेल्या थोर व्यक्तींना या कवितेत अमर हुतात्मे असे म्हटलेले आहे. आ आपली भारत माता स्वतंत्र होण्यासाठी जनतेने काय केले? उत्तर, आपली भारत माता स्वतंत्र होण्यासाठी जनता झगडली व झुंडली. प्रश्न क्रमांक दोन, कवितेच्या ओळी पूर्ण करा. अ सोडिले सर्व घरदार ते देशासाठी लढले. येथे तुम्हाला कवितेतील ओळ लिहायला सांगितलेली आहे. चला तर मग कवितेतील ओळ पाहूया. सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार, ज्योती समजीवन जगले ते देशासाठी लढले. आ हा राष्ट्रध्वज साक्षीला ते देशासाठी लढले. हा राष्ट्रध्वज साक्षीला करू आपण वंदन याला, जयगीत गाऊया आपले ते देशासाठी लढले. प्रश्न क्रमांक तीन, खालील शब्द वाचा व तसेच लिहा. हुतात्मा, त्याग, ज्योतिसम, स्वतंत्र, राष्ट्र, ध्वज. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.